श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. पहा, म्हणजे आपल्या गुरूंची, म्हणजे पहा तसं तर आपलं दररोज जरी मानलं तरी आपल्या गुरूंचाच वार आहे, गुरुवार हा पण आपल्या गुरूंचाच वार आहे. पण गुरुपौर्णिमा म्हणजे अशा विशिष्ट तिथीला अमुक एक दिवसाला खूप असं महत्त्व असतं. तर त्या गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत पहा म्हणजे 1 जुलै ते 21 जुलै असा जो 21 दिवसांचा कालावधी आहे, या 21 दिवसांची आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. पहा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, म्हणजेच पहा आपली कुठली इच्छा असू द्या, म्हणजे आपल्या कुठल्याही चांगल्यासाठी भल्यासाठी आपल्याला काही आपल्या गुरूंकडून जर आपल्याला काही मागून घ्यायचं असेल तर त्यासाठी म्हणा, किंवा काही न मागता फक्त आपल्या गुरूंसाठी सेवा करायची असं म्हणा, त्यासाठी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची आपल्याला एक सेवा करायची आहे. तसे मी तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे, तुम्ही त्या तिन्ही करू शकता किंवा त्यापैकी कुठली एक करू शकता. पहा, स्वामी अपेक्षापेक्षा आपल्याला जास्त देतात. पहा, जर आपण ह्या सेवा जर केल्या तर पहा, कारण असं 100% तुम्हाला सांगते मी की 101% तुम्हाला सांगते की तुम्ही सेवा केलेली तुमची कधीच वाया जात नाही. तुम्हाला त्याचा कधी ना कधी, आज ना उद्या तुम्हाला त्याचा मेवा हा भेटतच असतो. काहींना फार लवकर भेटतो, काहींना फार उशिरा आपल्याला सेवेचं फळ भेटतं, कारण पहा ते आपल्या प्रारब्धानुसार असतं. पहा, आपण कर्म जसे करू त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. पण पहा, आपली सेवा केलेली कधीच वाया जात नाही. आपण श्री स्वामी समर्थ असं जरी आपल्या मुखी किंवा आपल्या असं जरी आपल्या वाणीवरती जरी येत असेल तरीसुद्धा आपलं वाया जात नाही. पहा, आपले स्वामी महाराज ते सुद्धा आपलं वाया जाऊन देत नाहीत. त्यामुळं पहा, आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, म्हणजेच पहा आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तर मी तुम्हाला त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कशा प्रकारे करायच्या आहेत. तुम्हाला पाहतातच या सेवा माहीतही असतील, पण पहा या तुम्ही संकल्प पूर्ण करू म्हणजे संकल्प करून करू शकता किंवा तुम्ही अशा म्हणजे आपण कसं कंटिन्यू आता कुणाला मासिक अडचण असते येते, म्हणजे पहा आता 21 दिवसांचा कालावधी आहे, कुणाची येऊ शकते, कुणाची येऊन गेलेली असेल तर ते अतिशय चांगलं आहे, पण पहा येऊ शकते. तर त्यामुळे पहा तुम्हाला अगोदरच सांगते, म्हणजे असं आपण संकल्प जरी केला तरी असं आपण अखंड करेल असं नाही म्हणायचं की मी तुमचे 21 म्हणजे दिवस अशी सेवा करेल असं बोलायचं, फक्त की मी असं अखंड करेल असं नाही म्हणायचं. आपले जरी 4 दिवस आपण गेले तरी परत आपण स्किप करून परत कंटिन्यू करू शकतो. अशा प्रकारे आपण संकल्प करूनसुद्धा करू शकतो. तर पहा, आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर आपल्या सर्वांना माहीत आहे स्वामी चरित्र सारामृत, म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचं चरित्र म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आणि हे ज्या सेवेकऱ्यांकडे नाही पहा त्यांनासुद्धा आपल्या स्वामी केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचं जे आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृत आहे ते मिळून जाईल. जरी स्वामी केंद्रात तुमच्या जर आसपास स्वामी केंद्र नसेल तर पहा पूजा साहित्याचं दुकान असतं, तिथं पहा पुस्तक आपल्याला सर्व मिळतात, तिथे मिळेल किंवा पुस्तक भांडारामध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. तर पहा, तुम्ही यापैकी कुठूनही तुम्ही ते स्वामीचरित्र सारामृत घेऊन यायचं आहे. आणि आपले जुने सेवेकरी म्हणजे आपल्याकडचं स्वामीचरित्र सारामृतचं पुस्तक आहे. तर पहा 21 दिवसांची सेवा म्हणजे आपल्याला 21 पाठ करायचे आहेत. तर मग आपल्याला पाठ म्हणजे काय, तर पहा आपलं स्वामीचरित्र सारामृत हे 21 अध्यायांचं आहे. पहा मग आपला पहिला अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत वाचणं म्हणजे हा पूर्ण एक पाठ होतो. तो आपण एकदा बसलं की एका बैठकीत आपला एक पाठ होऊन जातो, एक ताससुद्धा लागत नाही आपल्याला पूर्ण पाठ होण्यासाठी. म्हणजेच पहा पूर्ण स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक वाचण्यासाठी आपल्याला एक तास खूप होतो. पहा त्यामुळं तुम्हाला सांगते की पहा आपण एक अध्याय जर वाचायला पाहिजे, हे अध्याय पण असे जास्त मोठे नाही आहेत की फक्त एक अध्याय एक पानाचा किंवा एक अध्याय दोन पानाचा, एक अध्याय तीन पानाचा, म्हणजे असे पहा एक एक दोन दोन तीन तीन अशा पेजचे पहा ते आपले अध्याय आहेत. त्यामुळे आपल्याला एक ताससुद्धा लागत नाही. तर पहा असं आपण 21 दिवसांमध्ये 21 पाठ करायचे आहेत. पण पहा आता ज्यांना 21 दिवसात 21 पाठ म्हणजे रोज एक तास बसायला ज्यांना वेळ नाही ते पहा 3 पाठ म्हणजे पहा आपण रोज 3 अध्याय जरी वाचले तरी 7 दिवसामध्ये आपला एक पाठ पूर्ण होतो. तर असे पहा 21 दिवसांमध्ये आपले 3 स्वामीचरित्र सारामृत वाचून होते. पहा म्हणजे 3 पाठ होते. जर तुम्हाला रोज एक करायला जमत नसेल तर तुम्ही 7 दिवसातून एक पाठ म्हणजे रोज 3 अध्याय वाचू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला त्यावर सांगितलं. कारण आता बाहेर जॉबला वगैरे जात आहेत आणि मग त्यांना रोज एक तास बसायला वेळ नाही, तर तुम्ही 15 मिनिट नक्कीच बसू शकता. 15 मिनिट खूप होतात, 10 मिनिट खूप होतात. तुम्हाला जर 3 अध्याय रोज वाचायचे असेल तर 10 ते 15 मिनिट हे खूप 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 झाले. तर पहा त्यासाठी तुम्हाला 21 दिवसामध्ये तुम्ही 3 अध्याय पण वाचू शकता. पहा म्हणजे 21 दिवसामध्ये तुम्ही 3 पाठ पण करू शकता, रोज 3-3 अध्याय अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर ही स्वामी चरित्र सारामृताची आपली पहिली सेवा. पहा तुम्हाला मी सांगितल्याप्रकारे तुम्ही करा 21 पाठ किंवा आपण 3 पाठ पण अशा प्रकारे पण करू शकता, किंवा 21 दिवसामध्ये तुम्ही रोज एक अध्याय वाचून फक्त एक पाठ पण करू शकता. अशा तीन प्रकारे मी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची सेवा सांगितलेली आहे. तुम्ही एक 21 पाठ करा, 3 पाठ करा किंवा एकच पाठ करा, रोज एक अध्याय वाचून सुद्धा केलं तरी पण चालेल. ज्यांना फारच अगदीच वेळ भेटत नाही त्यांच्यासाठी एक रोज पाठ वाचला म्हणजे रोज एक जरी अध्याय वाचला तरी पण चालणार आहे. तर पहा ही पहिली स्वामीचरित्र सारामृताची सेवा झाली. त्यानंतर पहा आपल्याला सर्वांना तारक मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा माहीत आहे. तारक मंत्रामध्ये खूप खूप ताकद आहे. पहा म्हणजे स्वामी समर्थ महाराज खरंच आपल्याला तारतात. तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र तो म्हणायला 1 मिनिट लागतो, पण आपल्याला तो 11 वेळा म्हणायचा आहे. पहा म्हणजे दररोज तुम्ही 11 वेळा, आता ज्यांना वेळ नाही ते एकदासुद्धा म्हणू शकतात बरं का, काही हा कुणावरती बंधन नाही की तुम्ही 11च वेळा म्हणा म्हणून, पण 11 वेळा केलेली सेवा हे अतिशय चांगली. पहा त्यामुळे तुम्ही 21 दिवस 11 वेळा जर स्वामीचरित्र सारामृत आणि हा एक तारक मंत्र स्वामी महाराजांचा तारक मंत्र हा जर तुम्ही 21 दिवस 11 वेळा म्हटला तर याचं तुम्हाला नक्की नक्की तुम्हाला फळ भेटतं. तुमची जी इच्छा बोलून तुम्ही म्हटलात, आता तुम्ही तीनही सेवा केलं तर अतिशय चांगले आहेत मी सांगणार आहे, किंवा तुम्ही फक्त एक पण करू शकता.
तर पहा, आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे, निशंक होई निर्भय होई रे मना. हा जो तारक मंत्र आहे पहा, आपल्याला हा एक आपल्याला पूर्ण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्ही एकदा पण म्हणू शकता. तर 21 दिवस आपल्याला ही पण सेवा करायची आहे. यानंतर पहा, तिसरी सेवा आहे ती म्हणजे आपल्याला नामस्मरण. पहा, आपण उठता बसता कधीही नामस्मरण करू शकतो. आपण प्रत्येक वेळेला पहा आपल्या तोंडातून श्री स्वामी समर्थ हा शब्द येतो, आपण हे उच्चारतच असतोच असतो. तर पहा, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप करायचा आहे. पहा, 21 दिवस. तसं डेलीच्या आपण याच्यामध्ये सुद्धा करू शकतो. दररोज पहा 3 अध्यायाचं वाचन, तारक मंत्र आणि नामस्मरण हे पहा दररोज आहे. पहा, आता जे केंद्रामध्ये जातात त्यांना सर्वांना माहीत आहे, पण आपण संकल्प करून हे 21 दिवसांसाठी सेवा करू शकतो आणि आपण आपले इच्छा पूर्ण करण्यासाठी करू शकतो. किंवा आपलं कुठलं काम अडलेलं आहे, पहा कोणाचं लग्न होत नाही, कोणाला नोकरी लागत नाही किंवा कोणाला संतान प्राप्ती होत नाही, त्यांच्यासाठी अतिशय प्रभावी सेवा आहेत ह्या. संकल्प करून सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही आता म्हणता की यामध्ये कोणते कोणते नियम आपल्याला पालन करायचे आहेत, तर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. पहा, कोणते नियम पालन करायचे आहेत, तर फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. आणि तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा किंवा नका करू. ज्यांना संतान प्राप्ती त्यांनी नका करू, आणि ज्यांनी संकल्प करून आपली खरंच पूर्ण इच्छा होण्यासाठी करायचं आहे त्यांनीसुद्धा पालन केलं तर अतिशय चांगलं आहे. मांसाहार वगैरे करायचा नाही आणि मासिक पिरियडमध्ये तर आपण ही सेवा करणारच नाही आहोत. तर पहा, अशी मी तुमच्यासाठी माहिती घेऊन आले होती की आपल्या गुरुपौर्णिमा हे आपल्या स्वामी महाराजांची आपल्याला ही सेवा स्वामी महाराजांसाठी किंवा आपली पूर्ण इच्छा होण्यासाठी तुम्ही न इच्छा बोलतासुद्धा करू शकता महाराजांसाठी. तर पहा, ही सेवा मी तुमच्यासाठी घेऊन आले होते आणि आता माझी सेवा तुम्हाला सांगून झालेली आहे पहा माहिती. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की जे काही नवनवीन व्हिडिओ मी बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांनाही आपल्या गुरूंची सेवा कशी करायची ते कळू द्या आणि तेही ही सेवा करतील. त्यामुळे आपल्या मित्रमैत्रिणींना, आजूबाजूच्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.